नमस्कार मंडळी, Marathi Annapurna Delights मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ड्रायफ्रूट्सपासून लाडू बनवतोय. प्रत्येक ड्रायफ्रूटचे त्यानुसार वेगवेगळे आरोग्यदायी फायदे आहेत आणि असे भरपूर सारे ड्रायफ्रूट्स वापरून आपण जे लाडू बनवणार आहोत अर्थातच ते लाडूसुद्धा खूप पौष्टिक होणार आहेत. तर असे हे पौष्टिक लाडू घरामध्ये जर लहान मुलं असतील, त्याचबरोबर कोणी आजारी असेल किंवा आजारपणानंतर पटकन रिकव्हरीसाठी हे लाडू तुम्ही खाऊ शकता. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी साहित्य बघूया. तर इथं मी एक वाटी बदाम घेतलेले आहेत. त्याच वाटीने आपल्याला एक वाटी काजू घ्यायचे आहेत. त्यानंतर एक वाटी किसलेलं खोबरं घेतलेले आहे. त्यानंतर हलक्या हाताने दाबून आपल्याला अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे किंवा हाताने न दाबता तुम्ही पाऊण वाटी गूळ वापरला तरीही चालेल. आता यानंतर आपल्याला पाव वाटी शेंगादाणे लागणार आहेत. तर शेंगादाण्यांचं प्रमाण आपल्याला कमीच वापरायचं आहे. त्यानंतर इथं मी पाऊण वाटी खजूर घेतलेला आहे. खजुराच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ज्या वाटीने आपण हे सगळं साहित्य मोजलेलं आहे त्याच वाटीने जवळपास दीड वाटी इथं मी मखाने घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला थोडेसे पिस्ता, मनुके आणि पाव वाटीच्या अंदाजानुसार पांढरे तीळ, त्याचबरोबर दोन टेबलस्पून खसखस लागणार आहे. तर हे झालं सगळं साहित्य. तर लाडूसाठी आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी पॅनमध्ये आपण शेंगादाणे भाजून घेणार आहोत. आता पॅनमध्ये शेंगादाणे टाकून घेऊया आणि शेंगादाण्यांवर हलकेसे डाग दिसायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला बदाम आणि काजू टाकून घ्यायचे आहेत. आता बदाम आणि काजू टाकल्यानंतर यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊ आणि तुपामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट्स चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम इथं मी लो ठेवलेली आहे आणि जेव्हा काजूवरती हलकासा सोनेरी रंग दिसायला सुरुवात होईल तेव्हा गॅसची फ्लेम बंद करून हे सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर पॅनमध्ये पुन्हा थोडंसं तूप टाकून घेऊ आणि या तुपामध्ये मखाने टाकून चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर मखाना हा थोडासा वातड असल्यामुळे मिक्सरला तो चांगला वाटला जात नाही, त्यामुळे मंद आचेवर मखाने भाजून घ्यायचे आहेत. हवं तर असं हाताने चेक करून बघा, मखाण्याचा भुगा झाला की त्यानंतर मखाने पॅनमधून बाजूला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण तीळ भाजून घेणार आहोत. तर तुपाचा वापर न करताच तीळ भाजायचे आहेत. हलक्याशा सोनेरी रंगावर तीळ दिसायला सुरुवात झालेले आहेत. आता हे बाजूला काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये पुन्हा थोडंसं तूप टाकून घेऊ. या तुपामध्ये आपल्याला किसलेलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर यामध्ये खोबरं टाकून घेऊ. खोबऱ्याला हलकासा सोनेरी रंग दिसायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला खसखस टाकून घ्यायची आहे. तर खसखस आपण सेपरेट भाजून न घेता खोबऱ्यामध्येच भाजून घेणार आहोत, कारण तिचं प्रमाण कमी आहे आणि कमी असल्यामुळं ती व्यवस्थित भाजली जात नाही किंवा जरी भाजली गेली तर ती जास्त प्रमाणात पॅनला चिकटली जाईल, त्यामुळे खोबऱ्यामध्येच खसखस भाजून घ्या. पहिल्यापेक्षा खोबऱ्याचा रंग चांगला सोनेरी झालेला आहे. आता हे दोन्हीही पॅनमधून बाजूला काढून घेऊ आणि पुन्हा पॅनमध्ये थोडंसं तूप टाकून घेऊया. यामध्ये आपण खजूर परतवून घेणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखं परतवल्यानंतर जवळपास दोनच मिनिटामध्ये खजूर पहिल्यापेक्षा मऊ होतात आणि यामुळे खजूर मिक्सरला व्यवस्थित वाटले जातात. जर तुम्हाला गूळ वापरायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही खजुराचं प्रमाण वाढवू शकता. अर्थातच खजुरामध्ये नॅचरल शुगर असते, त्यामुळं गूळ न वापरता सुद्धा लाडू गोड होतातच. जर तुम्हाला फक्त खजूर वापरायचे असेल तर जवळपास दोन वाटी गच्च भरून खजुराचं प्रमाण घ्यायचं आहे. तर खजूरसुद्धा पहिल्यापेक्षा मऊ झालेला आहे. त्याचबरोबर इतर पदार्थसुद्धा आपण चांगले व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आता थंड झाल्यानंतर हे सगळे पदार्थ आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ टाकून घेऊ. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला भाजलेलं खोबरं आणि खसखससुद्धा टाकून घ्यायची आहे. आता हे मिक्सरला बारीक वाटून घेऊ. तर मिक्सरला बारीक वाटून झालेलं आहे. तर याच पद्धतीने आपल्याला मखानेसुद्धा मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आता हे सगळं आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण परतवून घेतलेले शेंगदाणे, काजू आणि बदाम टाकून घेणार आहोत. यामध्ये थोडेसे पिस्ते, त्याचबरोबर थोडासा गूळ टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर परतवलेले खजूर टाकून घेऊया आणि सगळे पदार्थ मिक्सरला ऑन ऑफ करत असे जाडसर वाटून घ्यायचे आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने राहिलेले ड्रायफ्रूट्स वाटून घ्यायचे आहेत. जर घरात मुलं असतील आणि त्यांना यापैकी एखादं ड्रायफ्रूट्स आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. असं म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेल की आवर्जून ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये वापरा. फक्त त्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा, म्हणजे त्याची चव मुलांना ओळखली जाणार नाही आणि हळूहळू ते ड्रायफ्रूट्स खायची मुलांना सवय होईल. सगळे ड्रायफ्रूट्स मिक्सरला वाटून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मनुके आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला लाडू जास्त गोड हवे असतील तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर याच पद्धतीने आपण सगळे लाडू बांधून घेणार आहोत. तर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मराठी अन्नपूर्णा डिलाईटसोबत अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.